अ, काही असे कॅन्सर असतात महिलांच्या पोटात होत नाही, पण काही अशा महिला आहेत की त्यांच्या पोटात ते होतात. मग महिलांना तो आजार नाही तरी व्हायला लागतात. मग याचं कारण काहीच सांगता येत नाही, सायन्स काहीच बोलत नाही त्याला. मग ते दैव व्यापश्रय किंवा मागच्या जन्माचंच असं कन्सिडर होतं.
शेवटी अध्यात्माकडे जावं लागतं.
हां.
म्हणजे मग काय होतं, समाधान मिळते.
हो.
आत्मा अध्यात्माकडे जर गेले नाही तर तुम्ही समाधान काय होत नाही.
हां.
कल्पना करा, एका एका एखाद्या माणसाचा मुलगा एकुलता एक वारला, मग आता जन्मभर रडत बसायचं का?
हां.
नाही, जन्म जन्मभर रडत बसायचं का?
हो. नाही.
मग ते अध्यात्म सांगते त्याचं आयुष्यच तेवढं का.
तेवढं होतं. हो.
आपलं कर्तव्य आपल्या वाटेला आले ते आपण करीत राहायचं, म्हणजे समाधान मिळते.
हां.
नाही तर नाही मग ते काय सगळ्या घरावर परिणाम होतो,
नाही तर दुःखच आहे वाट्याला. हो, हो.
शोकाकुलता पसरते.
हो, हो.
कोणीतरी अध्यात्मात माणसाला हे देऊ शकतो, म्हणजे समाधान देऊ,
हो.
आधार देऊ शकतो.
हो, हो.
मागचा इतिहास काय सांगतो? नाही, मागचा इतिहास काय सांगतो?
हां.
सगळं तेच सांगतो की शेवटी अध्यात्म मानावंच लागतं.
हो. मानावंच लागतं ते.
एवढे मोठे चोकोबर आहे पण भिंत पडून गेले.
हो ना?
माझा काय मानणार नाही. प्रारब्ध काही चुकलं का?
कुणाला चुकत नाही.
चुकत नाही.
असे खूप उदाहरणं आहेत सर.
आता हेच आपले रामचंद्र बाबा काय प्रारब्ध काय मानणार?
हां.
त्या घरच्या लोकांचं जर सांत्वन करायचं ते
हो ना.
मला कोणत्या बळावर करणार नाही. शेवटी हे सांगावं लागते काय
प्रारब्ध.
प्रारब्ध.
बाबाला आ, हे वेदना कधीच झाल्या नाही बाबा. एवढ्या जखमा होत्या, हे होतं, कधी त्यांनी अशी तक्रारच केली नाही की मला असं होतंय असं.
असं बघा,
हां.
शांत होते.
शांत. अ, तुम्ही आणि एक इगतपुरीचे बाबा आले आणि काका आणि माऊली आले, म्हणजे असे खुलून जायचे ते की त्यांच्या आनंदाला पारावरच नसायचा. आणि मी दोनदा तीनदा ऑब्झर्व केलं त्यांचं, त्यांना ऑक्सिजन लागायचा शेवटच्या काही काळात. पण माऊली आले, कदम माऊली, की दिवसा त्यांचा ऑक्सिजन एकदम नॉर्मल होऊन जायचा आणि संध्याकाळी त्यांची वेळ जायची झाली की संध्याकाळी ऑक्सिजन लावा लागायचा.
अरे वा.
<laughs>
तर ज्या शास्त्राप्रमाणे दोन दिन आहे, भक्त असेल तर परमात्मा त्याला हे करतो.
हां.
कारण आपल्या गीतेमध्ये बारवा म्हणून कोणत्याही याच्यामध्ये संकटात जरी असला तरी त्याला दु दुःखाचा भार करणं वाहण्याची शक्ती देते.
हां. हां.
दुःख टाळत नाही, पण त्याचा भार वाहण्याची काय देतो.
हो. श ताकद देतो.
वो जर आपल्या डोक्यावर असला तर ओझं काढत नाही, ओढ वाहण्याची शक्ती.
हां. हां.
म्हणून ते आता हे असं आहे, मुळामध्ये ज्या संसारामध्ये आपण आहोत, ज्या नावेत बसलो तिला हजार छिद्र आहे,
हो. हां.
ती कधी धोका देईल काही?
सांगताच येत नाही.
मग तसंच आहे.
<chuckles>
एका रांगेत उभं राहिल्यानंतर धक्का लागू नये असं म्हणलं म्हणजे वेडेपणा.
हं. <chuckles>
ते धक्का काय होणार, लागणारच आहे.
लागणारच आहे.
मग तसं संसारातलं सगळंच मनाप्रमाणे झालं पाहिजे असं काही बॉन्ड लिहून घेतलं
<laughs> शेवटी ईश्वरी इच्छाच अ, अंतिम आहे.
ते काय बरोबर आहे. म्हणजे जे लक्षणं असतात ना गीतेमध्ये, स्थितप्रज्ञाची लक्षणं,
हां. स्थितप्रज्ञ. हो.
भक्ताची लक्षणं, ज्ञानीपुरुषाची लक्षणं, त्याच्यामध्ये हे सगळं आहे.
हो. हो. हां.
त्यांच्याकडे काही दुःख आलं नाही असं थोडंच आहे का?
बरोबर आहे. दुःख.
किंबहुना तुमच्यापेक्षा जास्त.
हो, हो.
आता एक ज्ञानेश्वर महाराजांचा विचार केला, त्यांनी सगळ्या जगाकरता तपस्या केला, पण त्यांच्या जीवनामध्ये तुमचे आमचे किरकोळ दुःख आहे
हां. हो.
आणि त्यांचे दुःख म्हणजे न भरून निघणारे,
न भरून निघणारे होते.
तरीसुद्धा समाधान जसं समाधान जसे.
हो.
एकदा वडील गेल्यानंतर, आई गेल्यानंतर पुन्हा पाहायला मिळाले का?
नाही.
गेले ते,
गेले ते गेलेच.
म्हणजे कमालीचं दुःख आहे ना
हो, हो.
ते, पण तक्रार नाही कोणत्या बाबतीत,
कोणा कुठल्याच गोष्टीची तक्रार नाही.
नाही, कठीण. आणि त्याच्यामुळे काय झालं, त्यांना शारीरिकही दुःख, मानसिकही दुःख. त्यावेळेला लोक काय काय बोलत होते, जावे त्याच्या वंशात, तो काल वेगळा.
हां. हो.
संन्याशाची पोरं म्हणायचं म्हणजे विचारा एवढं वातावरण करावं,
हां. तिरस्कार करायचे सर्व.
तिरस्कार करायचे.
भिक्षा नसायची.
संन्याशाची पोरं भीक मागतात आणि मांडे खाण्याची काय करतात, इच्छा करतात. सामान्य माणसाला दुःख सहन होते का?
नाही सहन होणार.
त्यांनीच सहन केलं.
आठवलं तरी पोटात आग पडते.
हा
<chuckles>
एक आदर्श घेण्यासारखं जीवन आहे.
हो, हो.
रागवलेल्यावरी रागवल्यावर रागवलेल्या लोकांवरी सुद्धा स्नेह जसा आहे तसा स्नेह स्नेहामध्ये हिडीसपणा नाही.
हां. नाही.
त्याचा अर्थ बोध आपल्या आपल्या ठिकाणी बोधाची कमतरता आहे आणि त्यांच्या ठिकाणी पूर्ण बोध आहे.
हां. पूर्ण बोध आहे. सामान्याला पूर्ण बोध होतच नाही ना?
नाही, ती साधनं सांगितलेली आहे.
हां.
सामान्यांना पूर्ण बोध होत नाही असं म्हटलं तर सामान्य सामान्यच राहील,
हां.
बोधच होत नाही. तो म्हणला आम्हाला सामान्यांना बोध होत नाही, मग साधना करण्याची आवश्यकता
आहे.
काय म्हणलं?
फल काय साधना करून?
बोधच होत नाही मग काय उपयोग?
हां, तर साधना करून फळ काहीच नाही.
रोगच जात नाही तर औषध घेऊन
हां, तर आ आजार कसा बरा होईल? <chuckles>
औषध घेण्याकरता काय कधी विनाकारण सामान्याला होत आहे.
हां, हां.
मग त्याच्या ठिकाणी थोडी जिज्ञासा निर्माण झाली पाहिजे, जिज्ञासा निर्माण झाली मग त्या जिज्ञासेच्या द्वारा तसे तसे त्याला आपले काय म्हणतात मिळत जाते, सहाय्य मिळत जाते.
हां. हो. हो. हो, हो.
जिज्ञासा झाली. एखादा ज्ञानेश्वरी जाणून घेण्याची तुम्हाला इच्छा झाली, तुम्ही ज्ञानेश्वरी जो सांगतो त्याच्याकडे जाण्याची काय होईल, तुम्हाला ऐकण्याची इच्छा होईल.
ऐकण्याची इच्छा होईल. हो.
असं होईल. अगोदर मनात येते, मनातलं क्रियेच्या द्वारा
आचरणात नंतर.
बाहेर बाहेर पडेल.
हां, हां.
पण अगोदर मनात येण्याकरता सत्संगती, सत्शास्त्र श्रवण वगैरे याची आवश्यकता आहे.
हां. त्याने पूर्ण बोध होतो.
पूर्ण उदाहरण आहे ना असं
हं, हं.
पूर्ण पूर्ण मोठ्यांची कृपा म्हणा किंवा तिथे किती संकट असले तरी तो त्याच्यातून काही ना काहीतरी हे काळ मार्ग काढ निघालतो.
हां. मार्ग निघतच चालतो.
मला आपल्यापेक्षा इथं इतिहासामध्ये केवढे संकट आलेले लोक आहेत,
हो, हो.
संकट आले नाही म्हटलं
हा महात्म्यावरती संकट आलेलेच आहेत.
अमाप. काही कालपर्यंत तो लोकांच्या उपेक्षेचा विषय होता आणि मग थोडं काही कळाल्यानंतर मग स्वागताचा होता.
हां. हां.
उपेक्षेचाच विषय जास्त,
हां.
पुढे मग स्वागत करतात.
<chuckles>
दोन्ही चालले.
हो, हो.
पण त्याला ते उपेक्षाही सहन करावी लागते. उपेक्षाही म्हटलं
सहन करावं लागतेच.
सहन करावं लागते.
मी अध्यात्म आपल्या भारताचं फार गोड आहे.
हो.
इतरांच्या याच्यामध्ये उणीवा आहे, सगळ्या उणीवा आहे म्हटलं.
हां.
आता आपण बोलू नये इस्लाम धर्म, आज त्याचे ते इस्लाम धर्मातले मार्गी लोक आता त्याच्यात आहे का नाही आहे, हे धर्म वाढवा, काय वाढवा?
धर्म वाढवा.
बरं, तर धर्म असा वाढवायचा, हिंदूचा काय करायचा,
नष्ट करायचं.
मुसलमान करायचा, आणि तो तोही अल्लाला आवडतो.
हो, हिंदूचा हां.
जो हिंदूला मारून काय करतो,
धर्म वाढवतात त्यांचा.
धर्म वाढतो, आणि तो अल्लाला काय होतो,
प्यारा म्हणतात.
आवडतो, आवड नको म्हणाय.
हां, हां. असं म्हणतात ते लोकं. हां.
आणि ते काय करताना गुन्हा नसताना लोकांना मारण्याचा आनंद वाटत.
हो, क्रूरता भयान आहे त्यांच्यात. क्रूरता म्हणजे अ, हेच नाही आहे. प्रेम आपल्या जसं साधू संतांनी वात्सल्य स्वरूप सांगितलंय भक्तीतलं, क्रूरता एवढी की ते बच्चा ना बच्चा तसं आहे त्यांचा त्या बाबतीत. आहारापासूनच सगळं आहे त्यांचं. त्यांना ते जमतच नाही त्या बाबीशिवाय.
आता अठ्ठावीस लोक मारले, गुन्हेगार आहे का ते?
काहीच नाही.
तुमचा काय संबंध आहे?
काहीच नाही.
बरं, आपल्याला किती वाईट वाटते, काही काय ना मी अपराध नसताना, काही नसताना त्यांना उलट आनंद आहे.
हो. नसताना कुणी हे गेलं तर. हां. आनंद वाटतो त्याचा.
त्यांना वाटते नाही इस्लाम धर्म वाढवण्याकरता गेला, मारल्याचा उलट त्यांना द्वेष वाटण्याच्या ऐवजी काय वाटतं, किती विपरीत धर्म वाईट आहे, किती विपरीत धर्म वाईट,
हो, हो, हो. आनंद. विपरीत आहे. हो.
आणि आपला धर्म किती श्रेष्ठ आहे.
श्रेष्ठ. हां.
तुलना केली ते धर्म म्हणण्याच्या लायकीचे नाही.
नाही, नाही.
एक जगामध्ये धर ज्याला धर्म म्हणून म्हणतात तो हिंदू धर्म आहे.
हिंदू धर्म. हो. त्यांचं फक्त संख्या वाढवण्यावर चाललंय बाबा सगळं.
सगळं संख्या वाढणार
हां, सगळ्याच धर्माचं, आपला सोडता. आपल्यात कधीच असं प पाहिलं जात नाही की बाबा संख्या वाढवावी. आपण फक्त आपल्याला जपतो, दुसऱ्याला बी जपतो. ते लोक एक तर परिवर्तन करा, नाही तर स्वीकार करा आणि संख्या वाढवा, याच्याशी याच्याच मागं लागलेले आहेत. म्हणजे सध्या जागतिक लेवलवर त्यांच्या हालचाली आहेत ह्या.
नाही नाही, ते त्यांच्यातलं आपल्यातलं ब्रीदवाक्यच आहे, आपणही जगा आणि दुसऱ्यालाही जगू दे, हे आपलं वाक्य आहे.
दुसऱ्यालाही जगू द्या. हां. हो.
आणि त्यांचं वाक्य असं आहे, दुसऱ्यांना मारून जगा.
<chuckles>
किती विरुद्ध आहे,
हो. त्यांची प्रत्येक गोष्ट आपल्या विरुद्धच आहे.
सगळे विरुद्ध आहे.
सगळीच विरुद्ध. आपले जे नियम आहेत त्याच्या त्या विरुद्ध नियमाने त्यांचं जीवन आहे.
त्यांनी काय केलं, आपण नाही नाही आपल्या राष्ट्रातले लोक मोठे मोठे जे आपल्याला काही समजा त्यांना कळूच दिलं नाही.
हां.
आपले डाव काय कळू झाले कळूच दिले नाही.
हो.
जसं आणखी ज्या काही काही ना स्वराज्य मिळेपर्यंत रामाला गादीवर बसवा तोपर्यंत कळूच दिलं नाही.
हां. हां.
अंधारात ठेवलं दशरथाला आणि वेळेवर सांगितलं दोन काय द्या,
हो. अ, वनवासात पाठवा.
दोन दोन वर मागितले.
<chuckles> हां.
ठाम निश्चय पुन्हा भरताला नाही गादी मिळाली तरी चालेल, पण राम कुठं गेला पाहिजे.
हां. वनवासात.
हे काय दुष्टबुद्धी आहे. आणि दशरथाला काय केलं, कळूच दिलं नाही, अंधारात ठेवलं.
अ, कळू दिलं नाही. हो.
तसं या लोकांनी या लोकांना कळूच दिलं नाही. काय जवाहरलाल नेहरू असो का महात्मा गांधी, आम्हाला फाळणी करायची, वेळेवर घात केला.
हां. हो, हो. हां.
जोपर्यंत काय केलं नाही,
कळूच दिलं नाही.
यांना वाटलं आपलं सहकारीच आहे काय.
हो, हो, हो. सहकारी आहे.
आणि मग ज्यावेळेला फाळणी करण्याची वेळ आली तर आमचं आम्हाला स्वतंत्र पाहिजे, तोपर्यंत कुठं कळू दिलं.
स्वतंत्र पाहिजे. हां. हो.
म्हणजे यावरून किती दुष्टबुद्धी आहे,
हो.
किती दुष्टबुद्धी आहे.
त्यांचे धर्मगुरू तसेच आहेत सगळे, मौलाना जे असतात ते. आता त्यांना अ,